तिथे single parenting म्हणजे आता माझा घटस्फोट झालाय म्हणून मला जर मुलाची जबाबदारी सांभाळायला येते किंवा सेपरेट राहायला लागतंय म्हणून मला ती जबाबदारी येते, तर तिथे काळजी घेणं जरुरीच आहे त्या पालकांनी पण, की एकमेकांना दोष द्यायची गरज नाहीये, तर उलट ही परिस्थिती स्वीकारायची आहे.
हं. बरं. हं, हं.
तिथे मुलांना पण थोडंसं त्याच्यात सहभागी करून घ्यायचंय आणि तिथे स्वतःच हे वाढवण्यासाठी आर्थिक जबाबदारी माझी कशी आहे, मला काय काय गोष्टी अवेलेबल आहेत याचा जर नीट विचार केला, जर एकटा पुरुष सांभाळतोय ना तर असं सहजच म्हटलं जातं की हा काय एकटा सांभाळणार आहे, किंवा बाई जर सांभाळत असेल तर हा ही अशीच आहे, ती उनाडच आहे, मग हा असे उगाचच शिंतोडे उडवले जातात.
राइट. हं, हं. हं. हं, हं. अशीच आहे. हां, म्हणजे उगीच म्हणजे तिच्या कॅरेक्टरवर अ, डाउट घेतला जातो.
त्याच्यामुळे आपण काही कसेही वागलो, मुलांना किती चांगलं हे केलं तरी समाज काहीतरी बोलणारच आहे.
हं. बरोबर आहे. अगदी.
त्याच्यामुळे खरं तर स्वतःला बिचारी किंवा बिचारा असं समाज म्हणतोय म्हणून काही करायची गरज नाही.
हं, हं. नमस्कार, मी Priyanka, Piyu the storyteller या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. पालक होणं म्हणजे फक्त मूल वाढवणं नाही, तर त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्यावर त्यांना योग्य ते मार्गदर्शन देणं, त्यांचे मानसिक, भावनिक आणि शारीरिक गरजा समजून घेणं, तसंच त्यांच्या विकासाची काळजी घेणं हे एक मोठं काम असतं. जनरली या जबाबदाऱ्या आई वडील दोघंही मिळून पार पाडतात, पण जेव्हा हे ओझं काही कारणांनी एकाच पालकावर येतं तेव्हा चॅलेंजेस खूप वाढलेले असतात. खरं तर single parenting ही खूप मोठी जबाबदारी आहे. आजच्या जगात सिंगल पेरेंट्सची संख्या खूप वाढताना दिसतीये. हा शब्द ऐकायला जरी सोपा वाटला तरी याच्याबरोबर येणाऱ्या जबाबदाऱ्या, जसं की एकट्यानेच मुलांना वाढवणं, आपल्या करिअरकडे लक्ष देणं, तसेच आर्थिक नियोजन करणं, हा शब्द ऐकायला जरी सोपा वाटला तरी याच्याबरोबर येणाऱ्या जबाबदाऱ्या, जसं की एकट्यानेच मुलांना वाढवणं, समाजात वावरणं, या सगळ्या गोष्टी आपोआपच येतात. तर म्हणूनच आजच्या एपिसोडमध्ये या विषयावर बोलायला परत एकदा मी आपल्या marriage counsellor Sharmila Puranik ताई यांना इन्व्हाइट केलंय. तर मी तुमचं स्वागत करते खूप खूप.
धन्यवाद प्रियांका.
<laughs>
आत्ताच्या घडीला हा सब्जेक्ट इतका महत्वाचा आहे, त्यामुळे तू या सब्जेक्टसाठी मला बोलावलंस त्याबद्दल मी तुझी आभारी आहे.
खूप महत्वाचं. Most welcome ma'am. तर आत्ताचे जे सिंगल पेरेंट्स आहेत तर त्यांना समाजात वावरताना कुठल्या भावनिक आणि मानसिक चॅलेंजेसचा सामना करावा लागतो?
प्रियांका, आधी तुझ्या ह्या प्रश्नाला उत्तर देताना मी प्रथम सांगते की दोन हजार वीस मध्ये एक सर्वे झाला होता, त्याच्यानुसार लोकसंख्येच्या जवळजवळ साडेसात टक्के लोक सिंगल पेरेंट्स आहेत.
हम्म. बर.
म्हणजे ह्यांची संख्या जी काही आता वाढली, म्हणजे आता दोन हजार चोवीस मध्ये ती अजून जास्ती झालेली असणार आहे.
ओ. वाढ.
पण ह्या सगळ्याचं उत्तर देताना मी थोडंसं आधी जरा सविस्तर त्याच्याविषयी बोलते की सिंगल पेरेंट म्हणजे या कॅटेगरीमध्ये कोण कोण लोक येतात, तर काही वेळेला स्वतःहून स्वीकारलेलं single parenting, जसं की आता आपल्याला माहिती आहे सुष्मिता सेन आहे, तुषार कपूर आहे, करण जोहर आहे, या सगळ्या लोकांनी single parenting स्वतःहून स्वीकारलेलं आहे.
हम्म. बर. हो. हो. बरोबर. स्वीकारलं. हो.
दुसरा एक प्रकार याच्यामध्ये येतो तो म्हणजे की परदेशी राहणारे, म्हणजे बराच काळासाठी परदेशी असलेले नवरा किंवा बायको आणि इथे एकट्याने वाढवणारं उलट पती किंवा पत्नी कोणीतरी असतं, ते पण एक single parenting आहे.
बर. बरोबर. हम्म हम्म.
काही वेळेला पती किंवा पत्नी यामध्ये कोणाचं तरी एकाचं निधन होऊन अचानकपणे येणारं single parenting.
हम्म. बर.
आणि सगळ्यात जास्ती महत्वाचं म्हणजे घटस्फोट झालाय म्हणून त्या मुलाची कस्टडी सांभाळायला लागते म्हणून येणारं single parenting.
हम्म. ओके.
आणि कधी कधी घटस्फोट घेतही नाही तरी पण विभक्त राहायला लागलेत म्हणून यायला लाग घ्यायला लागणाऱ्या त्या मुलाची जबाबदारी.
हम्म. ओके.
तर आता हे जर चार प्रकार बघितले तर जो स्वतःहून स्वीकारलेला आहे त्याच्यामध्ये थोडे त्रास कमी असतात, किंवा इव्हन जे परदेशी राहत आहेत त्यांच्या पण काहीतरी समस्या असतात, म्हणजे परदेशी वडील राहत आहेत आणि इकडे आई एकटी सांभाळते नोकरीसाठी, तर तिथे पण येतात, पण तिथे अधनमधनं त्या दुसऱ्या पेरेंटची भेटही होत असते, म्युच्युअल अंडरस्टँडिंग असतं, मुलांना पण ते माहिती असतं, त्यामुळे ते सोपं जातं.
हम्म. हो. हम्म हम्म. बरोबर. नोकरीसाठी, हा, बरोबर. हम्म. किंवा म्युच्युअल अंडरस्टँडिंग असतं त्यांच्यामध्ये. बरोबर. हो हो.
तिसरा प्रकार जो म्हटला की कधीतरी कोणतरी एखादा पार्टनर दगावणं, पण तिथे देखील जर आपण नीट समाजात पाहिलं किंवा माझ्याकडे येणाऱ्या केसेसमध्ये पण मी पाहिलं तर अशा वेळेला त्या कोणत्या वयाच्या टप्प्यावर ते single parenting आलेलं आहे त्याच्यावर पण ते सांभाळणं महत्वाचं असतं.
हम्म हम्म. हम्म. ओके. बर. हा, राईट.
आणि थोडीफार मुलांना पण आणि त्या राहिलेल्या एकट्या पालकाला पण बऱ्यापैकी फॅमिलीची, नातेवाईकांची आणि समाजाची पण थोडी सहानुभूती मिळत असते, तेव्हा ते single parenting पण थोडंसं सोपं असतं.
हम्म. बरोबर. हम्म हम्म.
पण सगळ्यात अवघड single parenting म्हणायला गेलीस तर घटस्फोट घेऊन मुलाची कस्टडी असणं, आणि दुसरा प्रकार की विभक्त नुसतेच राहत आहेत पण अजून घटस्फोट घेतलेला नाहीये, तिथे मात्र खूप त्या मुलांचे पण आणि पालकांचे पण भावनिक आणि सामाजिक आणि आर्थिक सगळेच ताणतणाव खूप वाढलेले असतात.
हो. हम्म. बरोबर. खूप. हो. सो तिथे खरं ते Challenges:Emotional होतात.
तिथे खरं तर ते Challenges:Emotional खूप जास्त आहेत.
हम्म. तर सिंगल पेरेंट्सनी स्वतःच्या मुलांना वाढवताना नक्की कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे?
आता मगाशी जे सगळे चार प्रकार सांगितले ते आपण पहिले तीन जरा बाजूलाच ठेवूया, महत्वाचा बोलूया कारण तिथे खरंच जास्त प्रॉब्लेम आहे.
हो. हो. गरज आहे. हो.
तिथे single parenting म्हणजे आता माझा घटस्फोट झालाय म्हणून मला जर मुलाची जबाबदारी सांभाळायला येते किंवा सेपरेट राहायला लागतंय म्हणून मला ती जबाबदारी येते, तर तिथे काळजी घेणं जरुरीच आहे त्या पालकांनी पण, की एकमेकांना दोष द्यायची गरज नाहीये, तर उलट ही परिस्थिती स्वीकारायची आहे.
हम्म. बरं. हम्म हम्म.
तिथे मुलांना पण थोडंसं त्याच्यात सहभागी करून घ्यायचंय आणि तिथे स्वतःच हे वाढवण्यासाठी आर्थिक जबाबदारी माझी कशी आहे, मला काय काय गोष्टी अवेलेबल आहेत याचा जर नीट विचार केला आणि शिवाय प्रत्येकाने आपापल्या गरजा पण ओळखल्या, मला काय झेपणार आहे, मला काय जमणार आहे, आणि मुलांशी पण त्याबाबत जर नीट संवाद ठेवला, की छोटा अगदी मूल असेल तर तो संवाद नाही ठेवतायत, ती मुलं पण कन्फ्यूज असतात, पण जशी जशी मुलं मोठी होत आहेत तर तसा संवाद आपल्याला त्यांच्याशी ठेवता येतो.
राईट. हम्म. हम्म. बरोबर. हं. हं. हं, हं. बरोबर. म्हणजे मोकळेपणाने त्या-त्या वयात बोललं पाहिजे.
त्या बोललं पाहिजे की मला माझ्याकडे हे लिमिटेड गोष्टी आहेत, मी हे करू शकतोय, या मी करू शकत नाहीये, तर तिथे तो संवाद पण साधणं, त्यांना पण त्याच्यामध्ये सामावून घेणं, असं जर केलं तर मुलांचा भावनिक विकासाबरोबर स्वतःचा पण तोल सांभाळणं पालकांना जास्ती सोपं जाईल असं मला वाटतं.
हं. बरोबर. हं. हो. गरजेचं आहे. हं. बरोबर. अगदी शंभर टक्के. ते मुलांचं विचारायचं होतं ना ह्याच्यातच?
हो हो मग हा पुढे विचार.
मग ह्याचा मुलांवर कसा परिणाम होतो? हं.
<laughs>
तर या सगळ्या गोष्टींचा मुलांवर कसा परिणाम होतो? म्हणजे शालेय जीवनात किंवा त्यांच्या सामाजिक अ, जिथे ते जातात तिथे कसा परिणाम होतो त्यांच्यावर?
बरोबर. हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण इथे जेव्हा सिंगल पेरेंट येतात तेव्हा बरेच वेळेला असं होतं की त्या व्यक्तीची पण काळजी घेतली जाते, म्हणजे विचार तो सगळीकडे म्हणत असतो की मी एकट्याने मूल सांभाळतोय, पण त्या मुलाला पण कितीतरी गोष्टी सहन करायला लागतात.
हं. हो. बरोबर. हां, हां. हो.
त्या मुलांच्या बाबतीत होणारे परिणाम म्हणजे कधी कधी ती मुलं खूप अग्रेसिव्ह होतात किंवा कधी कधी ती मुलं एकदम एकलकोंडी होतात, कारण बरेच वेळेला सिंगल पेरेंटच्या मुलांना शाळेमध्ये किंवा मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये असे वेगवेगळे प्रश्न विचारले जातात, कधी कधी टोमणे मारले जातात.
हं. बरोबर. हं, हं. हो. खूप वेगळं आहे. बरोबर आहे. हं, हं.
त्याच्यामुळे त्या मुलांना नक्की कळतच नाही की ह्याच्यात माझं काय चुकतंय, मी काय करायचंय.
काय करायचं? हां, बरोबर आहे.
आणि कधी कधी त्याचा परिणाम असा त्या मुलांवर पण होतो, त्यांच्या वर्तणुकीत बदल होतो, त्यांचं शाळेत लक्ष लागत नाही वगैरे अशा गोष्टी होतात.
हो. हं, हं. बरोबर.
कधी कधी काही मुलांना शाळेमध्ये शी शू होणं, म्हणजे मोठ्या वयात पण, हे पण दिसून येतं.
हं, बरं, बरं.
आजकाल तर मी हे दोन तीन केसेसमध्ये पाहिलेलं आहे.
बरं, बरं.
इथे मी अजून एक केस सांगेन की माझ्याकडे आता सध्या चालू पण आहे ती केस.
हं, हं.
तिथे माझ्या असं लक्षात आलं की त्या मुलीचा आई आणि वडील दोघांविषयीचा बॉन्ड कमी झालाय.
बरं. हं.
म्हणजे काय झालंय, आई एकटी त्या मुलीला सांभाळते, वडील निघून गेलेत, वडील अतिशय व्यवस्थित आर्थिक स्थितीमध्ये आहेत, ते मधनं मधनं येतात, त्या मुलीला काय पाहिजे असेल ती खरेदी करून देतात, पण रोजचे तिचे सगळे व्यवहार आई बघत असते.
हं. हं. ओके. हं. बरं. आईलाच बघा. हं.
आई बरोबर ती काही ना काहीतरी अशा गोष्टी करते की आईला त्याचा काहीतरी मानसिक त्रास होतो.
हं. हं, हं.
आणि मग तिला शांतपणे खरं तर आम्ही समजावून पण विचारलं की अगं तू मग बाबांकडे राहतेस का कायमची?
हं, हं.
तर ती म्हणते की नाही, मला बाबांकडे राहायचं नाहीये, कारण तिला नक्की मनातनं माहितीये की बाबा आपल्याला नीट सांभाळणार नाहीये, हे तिला अगदी नक्की माहितीये.
हं. <chuckles> हां. कन्फर्म आहे तिचं.
आणि मग कधी कधी ती काही गोष्टी अशा करते की खोटं बोलणं किंवा खूप कोणाला तरी मारणं बाहेर, अशा गोष्टी पण करते.
हं. हो.
आणि मग ती आई म्हणते की अगं तू मला का त्रास देतेस या गोष्टी करून, तू बाबांकडे का नाही राहायला जात?
हं, हं. बरोबर.
त्याच्यावरती मुलगी सांगते की बाबांकडे जाता येत नाही म्हणून मी तुझ्याकडे राहते.
म्हणजे ही जर दहा वर्षाची मुलगी हे उत्तर देऊ शकते तर ती भावनिकदृष्ट्या किती डिस्टर्ब आहे आणि किती गोष्टींचा विचार करते हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे.
बर. हो. खरंच आहे, खरंच आहे. हम्म. बापरे.
म्हणजे त्या मुलांचा नातेसंबंधांवरचा विश्वास उडतो, त्यांचं पेरेंटशी बॉन्डिंग नसतं, नंतरही त्यांना समाजात वावरताना त्यांचं ते बॉन्डिंग कमी असतं.
हो, खरंच. हा, म्हणजे पुढे पण ते जेव्हा लग्नाच्या वयाचे किंवा त्या करिअरच्या त्या टप्प्यावर येतील तेव्हा पण ते मागे त्या मेमरीज धरूनच ते पुढे चालतील.
हो, धरूनच ते वागत असतात किंवा तो परिणाम त्यांच्यावर होत असतो, नक्कीच होत असतो.
होत असतो तो. खरंय. तर सिंगल पेरेंट्सनी स्वतःची ओळख कशी ठेवली पाहिजे, जपून ठेवली पाहिजे?
हा, म्हणजे आता ह्या मुलांच्या बाबतीतला जो प्रश्न येतो त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला सिंगल पेरेंट्सना पण, म्हणजे आता ही जी माझ्याकडची केस सांगितली, या बाईला पण सतत हे असतं की अरे मी सगळं विसरूनच गेले, म्हणजे माझं लाईफच विसरून गेले, स्वतःकडे बघायलाच विसरले.
हो. हम्म. हम्म. स्वतःकडे बघायलाच विसरली.
तर असं करायची काही गरज नाहीये.
हम्म, हम्म.
तिथे तुम्ही स्वतःची ओळख ठेवण्यासाठी आधी स्वतःच्या पायावर उभं राहण्याची गरज आहे.
राईट, बरोबर आहे.
तसंच आपलं आर्थिक नियोजन नीट करण्याची गरज आहे.
हम्म, हम्म.
तिसरी गोष्ट म्हणजे कम्प्लिटली मुलांवर इमोशनली डिपेंड राहायची गरज नाहीये.
बरोबर. हम्म.
कारण बरेच वेळा असं होतं की मुलामध्ये काहीतरी इमोशनली प्रॉब्लेम झाला की इथे आई किंवा वडील जे कोण सांभाळतंय ते खूप डिस्टर्ब होतं.
हो. हो.
तर असं दरवेळेला करायची गरज नाही, ते कुठेतरी स्वीकारण्याची पण गरज आहे की जसं आपण हे single parenting स्वीकारलंय तसं या मुलांनी पण ते स्वीकारायची गरज आहे.
हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म. बरोबर आहे.
त्यामुळे स्वतःची ओळख जपताना स्वतःचं पण शारीरिक स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य, आर्थिक स्वास्थ्य हे सगळं जपण्याची खरं तर गरज आहे.
हम्म. बरोबर.
आणि त्या दृष्टीने विचार करावा, कोणाची तरी मदत घ्यावी, असं करू शकतो ना आपण त्याच्यामध्ये.
मदत घ्यावी. हम्म. हम्म. सिंगल पेरेंट्सकडे बघायचा समाजाचा दृष्टिकोन अजूनही खूप वेगळा आहे, तर तो बदलण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
हो, अगदी. अं, प्रियांका, इथे मी खरं तर सांगेन की आपल्याकडे अजूनही सिंगल पेरेंट असणाऱ्या बायकांचीच संख्या खूप जास्त आहे.
हो.
कारण काही नियमानुसार पण लहान मूल आईकडेच सांभाळायला दिलं जातं.
हो, बरोबर.
वडील पण आहेत, काही काही सिंगल पेरेंट वडीलही आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
पण इथे ना खरं म्हणजे आपण इतरांचा दृष्टिकोन फारसा नाही बदलू शकत आहोत.
हो.
कारण मगाशी जसं मी तुला म्हटलं की त्या मुलांना टोमणे मारणं किंवा हे नातेवाईकांमध्ये होणारच आहे, किंवा पुरुष, आता एखादा जर एकटा पुरुष सांभाळतोय ना तर असं सहजच म्हटलं जातं की हा काय एकटा सांभाळणार आहे, किंवा बाई जर सांभाळत असेल तर हा ही अशीच आहे, ती उनाडच आहे, मग हा असे उगाचच शिंतोडे उडवले जातात.
हम्म. हो. हम्म. हम्म. हम्म, हम्म. अशीच आहे, हा. म्हणजे उगीच म्हणजे तिच्या कॅरेक्टरवर डाऊट घेतला जातो.
त्याच्यामुळे आपण काही कसेही वागलो, मुलांना किती चांगलं हे केलं तरी समाज काहीतरी बोलणारच आहे.
हम्म. बरोबर आहे अगदी.
त्याच्यामुळे खरं तर स्वतःला बिचारी किंवा बिचारा असं समाज म्हणतोय म्हणून काही करायची गरज नाही.
हम्म. हम्म.
कारण इथे अजून पण एक हे असतो की हे जर जरा आधीच बरी वागली असती तर ही वेळ आली नसती, किंवा त्या पुरुषाला पण हा अशा येत राहतात.
हम्म. आली नसती. हा, असे ते नंतर अ, गोष्टी येतातच. हो.
त्यामुळे त्या आपण अजिबात बदलू शकणार नाही आहोत. पण इथे स्वतःला उगाचच काहीतरी गिल्ट देणू देऊन त्या मुलांना पण गिल्टची काहीतरी चुकीची भरपाई वगैरे करण्यापेक्षा समाज काहीही केलं तरी काहीतरी म्हणणारच आहे, तर मग माझी आर्थिक परिस्थिती आणि मला आवश्यक किंवा मला जमणाऱ्या गोष्टी ह्यांचा जर नीट तोल साधला आणि ते मुलांशी पण तो संवाद साधला तर मला वाटतं स्वतःचा दृष्टिकोन फक्त जर या गोष्टीकडे बघायचा बदलला तरी पुष्कळ फरक होऊ शकतो.
बरोबर. हम्म. खरंय, खरंय. हो. <chuckles> हं. ओके. हं. हं. हो. नक्कीच.
आपल्याला समाजाचा दृष्टिकोन इतक्या इझिली बदलता येईल असं काही मला वाटत नाही.
<chuckles> नाही बदलता येणार. खरं आहे. केसेस काही असतील ह्याच्याबद्दल एखादी सांग.
याच्याबद्दलच्या केसेस म्हणजे भरपूर आहेत खरं तर, कारण असे सिंगल पेरेंट्स खूप असतात आणि त्यांची त्यांच्या सगळ्यां म्हणजे मगाशी जी मी एक केस सांगितली ती तर सांगितलीच.
हं. हो.
माझ्याकडे अगदी पूर्वी एक केस होती, तेव्हा तर आई वडील दोघेही मुके बहिरे होते आणि तेव्हा एका पालकांनी सांभाळायची जबाबदारी आली आणि तेव्हा त्या मुलाला इतका प्रश्न पडला होता, कारण त्याला सांगताच येत नव्हतं की मी आईकडे राहू की बाबांकडे राहू.
अरे बापरे! हो. हं. हो. बाबांकडे. हां.
मुलगी छोटी होती.
हं.
मग तिथे थोडंफार कोर्टाने आजी आजोबांची पण मदत घेऊन, नातेवाईकांची मदत घेऊन ती कस्टडी दिली.
बरं.
तर असे देखील हा म्हणजे अशा केसेसमध्ये त्या मुलांवर काय परिणाम होणार आहे, कारण त्यांना आईबाबांची म्हणजे मगाशी मी जे सगळं म्हटलं की दृष्टिकोन नाही बदलता येणार आहे, पण इथे आता ह्या केसमध्ये अजून कोणाची तरी मदत घ्यायची गरज पडलीच ना, कारण आई वडील दोघेही मुके बहिरे आहेत.
बापरे! खूप असे ना मुलांवर हां. खूपच परिणाम होतो. हो, हो, हो. नाही. कोणाची तरी मदत अ, घेता जरी आली. हं, हं.
या केसला खूप वर्ष झाली, आता ती मुलगी चांगली मोठी झाली आहे, पण त्यांनी वेळोवेळी नातेवाईकांची आणि दोघांच्याही पालकांची मदत घेऊन त्या मुलीचं चांगलं संगोपन केलं.
बरोबर. हं, हं. मदत. ओके. आणि इथे पण मला सांगावंसं वाटलं की मॅरेज काउन्सिलरचा रोल यामध्ये खूप महत्वाचा असतो.
हो, नक्कीच आहे.
कारण अ, काय योग्य काय अयोग्य या परिस्थितीत आपल्याला कळत नाही आणि ते विचार करायचे त्यावेळेस म्हणजे सुचतच नाही म्हणजे.
कळत नाही आणि पालक पण सुचतच नाही, पालक खूप कन्फ्युज असतात, त्यांच्यावर पण अचानक आलेली सिच्युएशन असते, तर तिथे मग कोणाची तरी मदत घेतली तर ते जास्त बरं पडेल ना.
हां. खरंय. हो. तज्ञांचा सल्ला घेणं नक्कीच. हो, खरंच. सो वा, मस्त, फार छान आणि शॉर्ट अँड स्वीट या सगळ्या विषयाबद्दल उलगडा करून सांगितला तुम्ही. आणि ज्यांना खरंच हा विषय अ, म्हणजे हा नाजूक विषय आहे खरं तर, खूप खूप ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं.
हो, खरं तर.
तर होपफुली आपल्या प्रेक्षकांना सुद्धा या सगळ्याची उत्तरं मिळाली असतील आजच्या एपिसोडमधून. तर thank you so much ma'am आजच्या एपिसोडमध्ये आल्याबद्दल आणि एवढी छान माहिती शेअर केल्याबद्दल.
येस. आणि प्रियांका, मला पण खरंच या विषयावर खूप बोलायला आवडेल, पण आपल्याकडे थोडा वेळ लिमिटेड असतो आणि एवढ्या सगळ्या केसेस एवढ्या ह्याच्यात सांगणं पण शक्य नाही, पण मदत नक्कीच होऊ शकते कोणाची तरी योग्य व्यक्तीची मदत घेतली तर.
हो, वेळ कमी आहे, नाही सांगताय. खरंय खरंय. Yes,
त्यामुळे धन्यवाद मला बोलावलंस म्हणून.
thank you, most welcome.
Yes.
मॅडमचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. सो या विषयाशी रिलेटेड काही तुम्हाला काउन्सिलिंग हवं असेल तर नक्की तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि Piyu the storyteller या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.